काम करतात. उमापूर साईडचं कोण आहे?
मी.
नाही. तुम्ही हे घ्या. सांगा सर माहिती.
कंपनी नाही का नाबार्ड अंतर्गत नाही का संचालित आहे. म्हणजे कंपनीला नाही का अर्थसहाय्य हे नाबार्ड करतं.
इकडे इकडे लक्ष ना. हा.
नाबार्ड हे का ग्रामीण क्षेत्राला कर्ज पुरवठा, म्हणजे जे काही नाबार्ड म्हणजे ग्रामीण क्षेत्रात नाही का विकास कामं होतात, हे नाबार्डच्या अंतर्गत होत असतात. तर त्या अंतर्गत नाही का कंपनीची स्थापना झाली. तर कंपनी स्थापन करण्याची गरज का भासली? कारण शेतकऱ्यापर्यंत ज्या सरकारी योजना असतात त्या पोचत नाही, किंवा काही काही क्षेत्रामध्ये असं बी होतं, शेतकरी योजना असतात पण लोक जवळच्या माणसाला सांगत नाही, म्हणजे स्वतःचा फायदा करून घेतात अशा गोष्टी. तर आपल्या कंपनीचं काम आहे, ज्या काही सरकारी योजना आहे म्हणजे सरांपासून घेऊन नाही का आपण गावापर्यंत पोहोचवणं लोकांपर्यंत, ज्या लोकांना काही माहीत नाही. लोकांचा संबंध असतो म्हणजे घरापासून शेतीपर्यंत. ते आपले कृषी अधिकारी इकडं म्हणजे असं म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये नसतात लोकांना जास्त, त्यामुळं आपण एका त्यांच्या घरोघरी जाऊन एका त्यांना योजनेविषयी माहिती द्यायची. अजून एका आपण एका केंद्र म्हणजे कंपनीकडून जे आपली कंपनीचे सभासद आहेत तर त्यांना एका CSC मार्फत नाही का जे ऑनलाईन फॉर्म असतात भरून द्यायचे, तर ते बी आपण कमी पैशामध्ये भरून देतो. जर आपल्या कंपनीचा शेअर्स घेताना एक सदस्य 1100 रुपये फी भरतो, मग त्याला काय द्यायचं? तर आपण एका आता तुम्ही पीक विमा भरला असेल तर पीक विमा भरताना तुम्ही किती रुपये भरले होते
आता 1 रुपया.
CSC सेंटरला?
त्यांना हा काहीतरी 50, 100 काय
100, 100, 120 रुपये.
100-150. तर आपण नाही का आपल्या कंपनीच्या थ्रू फक्त 20 रुपयामध्ये लोकांना फॉर्म भरून दिले, म्हणजे एकच शेतकरी नाही का 80 रुपये आपण त्याची बचत करतो. तर एका शेतकरी असं म्हणजे घरात काही काही एका सातबारे वेगवेगळे असतात, तर त्याचे सुद्धा वेगवेगळे पैसे घेतात, म्हणजे सातबारा वगैरे असले तर आपण एका घरात कमी कमी हजार हजार रुपयाचं तरी बेनिफिट लोकांना दिलं एका शेतकऱ्याला.
हम्म. हम्म.
अजून नाही का आपण एका कंपनी केंद्र म्हणजे आपल्या कृषी निकास सेंटर स्थापन करू राहिली, म्हणजे कृषी सेवा केंद्र, तर याच्यामधून नाही का आपण खत बी बियाणे आहे तर हे नाही का लोकांना नाही का कमी दरामध्ये देणार आहे.
हम्म.
जसं बाहेर नाही का 130ला असून कोणी, तर आपण नाही का ते 300पर्यंत देऊ शकतो.
हम्म.
म्हणजे लोकांना आपल्या थ्रू, म्हणजे आपल्या कंपनीचा उद्देश काय आहे, ना ना नफा ना तोटा या उद्देशावर आपल्याला चालायचं आहे.
हम्म.
म्हणजे जे काही येईल आपल्याकडं, म्हणजे आपण जे विकत घेऊ त्याच दरात नाही का लोकांना द्यायचं आहे आपल्याला, हे एक राहणार आहे
हम्म. ते होलसेलमध्ये रेटमध्ये घ्यायचे.
आणि त्याच दरात द्यायची, असे कंपनीचा उद्देश आहे.
रेट. हां.
आणि अवजार बँकेची बी स्थापना करणार आहे आपण. म्हणजे कंपनी स्थापन होऊन फक्त 6 महिने झाले आत्तापर्यंत, तर त्यामुळे एक कंपनी एका स्टेप बाय स्टेप आपले काम करत आहे.
हां. हां.
तर अजून काही माहिती असेल तर नंतर सांगतो.
ते 1100 रुपये पैसे देऊन कसं जॉईन व्हायचे?
1100 रुपये का शेअर्स घ्यायचा आहे कंपनीनं, मग ते 1100 रुपयामध्ये तुम्ही भविष्यामध्ये म्हणजे भविष्य तुमचं आता आता एक वन टाईम जर तुम्ही 1100 पे केले तर तुम्हाला जे काही योजना राहतील कंपनीच्या अंतर्गत त्या नाही का तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवून हे काम कंपनीचं कंपनी स्वतः.
हां. हं. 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 ते कोण पोहोचणार?
कारण नाबार्ड का कंपनीला कामे देतात, मग कंपनी का तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं
हं.
कंपनी
काम.
सर, किती खर्च येतो स्थापन करण्यासाठी?
स्थापन करायला खर्चाची जरूरत नाही.
नाही नाही नाही.
हं.
हे नाही का नाबार्ड अंतर्गत नाही का ते NGO नाही का ठरवते.
सभासद.
आता नाबार्ड नाही का NGOला काम देते, NGO नाही का कंपनी स्थापन करते. आता ही NGO नाही का सावित्रीबाई फुले विकास महामंडळ म्हणून औरंगाबादला स्थित आहे, म्हणजे स्थापन करेल सध्या. तर त्याच्या अंतर्गत नाही का कंपनीचा प्रोजेक्ट चालू आहे. तर ह्या प्रोजेक्ट नाही का 5 वर्षापर्यंत येईल. म्हणजे कंपनी सुरू करण्यासाठी जे हे राहणार आहे संस्था, ती नाही का आपल्याला नाही का 5 वर्ष म्हणजे पैसा पुरवणार आहे, म्हणजे जे काही खर्च येईल तो.
महामंडळ.
आता शेतकरी प्रत्येक शेतकरी असा धीर धरत नाही. आपल्याला 5 वर्ष काही नफा होतो, काही तोटा होतो, कधी कधी आपल्याला लॉस सहन करावा लागतो. आणि सहज असतं, आपण कोणताही जर बिझनेस करायचा असला तर 5 वर्ष तरी आपण एका लॉसमध्येच राहतो, म्हणजे आपल्याला नॉलेज येत नाही त्यापर्यंत. तर ते लॉससुद्धा एका कंपनी म्हणजे जे नाबार्ड आहे ते स्वतः नाही का ॲपसेट करत आहे, म्हणजे ते त्यांच्यामध्ये आपल्याला हेच होत देत नाही, म्हणजे झळ पडू देत नाही. आपण नाही का किती पैसा आपल्याला काही हेच नाही ना.
लॉस
अधिकाऱ्याचे पेमेंटसुद्धा एका केंद्र सरकार करत आहे. म्हणजे आम्ही CO आहे तर आमचं पेमेंट अध्यक्ष करत नाही, तर आमचं पेमेंट नाही का नाबार्ड करते, अकाउंटंटचं पेमेंट बी नाबार्ड करते. त्यामुळे नाही का अध्यक्ष वगैरे यांना नाही का जास्त हे करायचं काम नाही, फक्त नाही का.
नाही, आम्ही उत्पादन कंपनी स्थापन केली आहे.
नाही सर, एकच मिनिट. तुम्ही भाऊ तुमचा भया बंद करा ना, काय होत नाही.